नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
मोठ्यानं बोला. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
थोडंसं कॅमेराजवळ घे.
कामाजर घ्या.
हां, तर अं, कसं वाटतं बरं आता हे कापूस येसून आणला आपण, तो दम लागतो.
नसून मावला आता.
काय म्हणलं?
नसून.
लसूण लावला का?
हा.
ल मित्रांनो, आम्ही लसूण लावला, त्याच्यानंतर कांदे लावले.
शेती नावलं शेती ना.
हा, शेतात आम्ही लसूण लावला, कांदे लावले आणि कापूस पण असला.
हा.
पुन्हा काय केलं?
अं, कांदे लावले, लसूण लावलंय.
हरणा प्लसमध्ये आम्ही हरणा आणल्या.
हा.
हा हा, हरणा आणल्या. पुन्हा काय केलं?
गाडी आणली.
हा, गाडी आणली. गाडी शेतात जाता येताना मित्रांनो आम्ही काय केलं माहिती का? <clears throat> शेत अं, जरा दूर आहे तर अं, हां, पुन्हा आज अं, समोसे आणले होते आम्ही.
चमच घालले.
अनावधानानं कामानिमित्त गेलो होतो राजूरला, तर मग समोसे आणले होते, तर समोसे खाल्ले.
पाणी बी आणलं होते.
हां, पाणी पण आणलं होतं बरं का मित्रांनो, विहिरीहून पाणी पण आणलं होतं. पुन्हा
पुन्हा केली बी.
काय आणलं होतं?
अं, कापूस.
कापूस असला.
एक कापूस.
हे हा पाहू शकता मित्रांनो ही डब्बी. तर हे कापूस असला. पुन्हा पुन्हा काय केलं?
पान पुन्हा पाणी पिलं.
पाणी पिलं.
भाकर खाल्ली डबल.
हा, भाकर किती किती वेळेस खाल्ली भाकर?
यस.
किती वेळेस?
एकच ना.
एकदाच का?
हा.
बर, एकदा भाकर खाल्ली.
नान करते काय?
नांद करणं पडतो.
नान करते यावंच ना.
हा, नांद करणं क- कसं कसं आहे तो डायलॉग?
हे वरलं कोण झालं?
कसा आहे तो? तुम्हाला सांग ना एकदा, तो डायलॉग कसा आहे? नांद नांद करतो कसं कसं आहे ते?
नान करते यावंच लागतं काय?
चांगलं बोल ना इकडं.
नान करते यावंच लागतं काय?
हा, नाद करतो काय यावंच लागतं काय? नांदीन लागायचं कोण आपल्या? हा, मोठं बोल ना हलक्यात ना.
हलक्यात घेतो काय हलक्यात?
हा हा हलक्यात घेतो का तुम्ही आम्हाला? घेता का तुम्ही हलक्यात?
हलक्यात घेतो काय?
मग हलक्यात ना घेऊ तुम्ही आम्हाला.
रे बापडा फोन.
हा, बरं ठीक आहे.
हलक्यात घेतो काय?
हा.
हलक्यात नान.